नाही, एंट्री कुठं नाही पहिली?
अरे इथून नाही यार, तू काही इथलाच आहे का खरंच? मला माहिती रे तिथे.
नाही, मी कधी मम्मी सोबत आलतो माहिती का?
तू इकडे नाही तुम्ही, मी तर सारखी येते इकडं. मला लय आवडतं, पण पावसाळ्यात आवडतं, उन्हाळ्यात नाही आवडत. आधी माहित असं टी शर्ट तरी वेगळं घातलं असतं, व्हिडिओ शूट झाले असतं. डिक्कीत बसेल का bag? Hey guys, what's up, welcome to one more new vlog. मावळची queen बिनधास्त Komal या चॅनलवरती तुमचं परत एकदा संध्याकाळी स्वागत आहे. संध्याकाळ म्हणजे दुपारचे सव्वा तीन झाले, संध्याकाळ असं नाही. तर मी आली आहे खंडाळामध्ये आणि इथे बघू शकता माझा मित्र कसं पा पानसटगिरी करतोय व्लॉगची स्टार्ट करताना. तर लवकर सुटले आणि हा झोपला होता, ह्याला कॉल करून बोलवलं, म्हटलं घेऊन चल. तर खंडाळा गार्डन मध्ये आता आली आहे मी.
मंगलम.
तर मी हे गार्डन एक्सप्लोअर करते आणि इकडनं राजमाची पॉईंट दिसतो, दरी दिसते, सो ते दाखवते. ते पाहण्यासाठी चॅनलवरती कनेक्ट राहा आणि अजून काय करतोय आपण ते पाहूयात पुढे. ब्लॉग मध्ये चालेल ना?
पाच लाख.
थांब थांब, मी व्लॉग मध्ये टाकते सगळं.
होय का?
हा लटक ना आता. का काय मारतोय, काय म्हणतात त्याला, पुलअप्स का पुशअप्स? पुलअप्स ना. हिमांशू बघा गाईज कसं पुलअप्स मारतोय. सो इकडं असं लहान मुलांना खेळण्यासाठी आहे गेम्स. आणि आता मी तुम्हाला दरी वगैरे दाखवते. झाड वगैरे खूप छान आहे, छान अशी फुलं आहे पर्पल छोटे छोटे. आणि हे बघा आमचं कार्टून. मला पण करायचं नाही जमत मला यार.
बघा, हिला जमलं नाही, आली परत. आता काय माहिती कुठं उडी काढणार आहे.
सो हा बॉम्बे पुणे एक्सप्रेस हायवे आहे गाईज. सो हे काय हिमांशू, हा एक्सप्रेस वे जो की मुंबई पुणे आहे आणि तो इथे दिसतो असा व्ह्यू त्याचा. पावसाळ्यामध्ये खूप छान दिसतं असा आहे. आणि तिकडे समोर दिसतोय तो राजमाची पॉइंट आहे, जिकडे आपण लास्ट टाइम ब्लॉग बनवला होता.
मला सोडून
हा ह्याला सोडून आला नव्हता, तू नव्हता आला, मी घेऊन चालले होते, तू नव्हता आला.
असेच लोक असतात.
आणि इथे हा माकड आहे, इथे बाळ आहे त्याच्या पोटात वाटतं.
काय घेऊन
खूप माकड वगैरे बघायला मिळतात
माकडं बघा आपली.
तिकडे. बघा तिथे पण आहे खाली, तुमचे छोटे बेबी वगैरे खुश होतील. आणि इकडे पावसाळ्यात बघा अजून पण एक वॉटरफॉल चालू आहे तिथे समोर, बघू शकता तुम्ही.
सो इकडे पावसाळ्यात खूप छान असतं आणि वरती सगळे टेकडीच्या वरती छान छान असे बंगलो वगैरे आहेत. सुंदर आहे इकडे पाहण्यासाठी. इकडे बघा गाईज कसे बसलेत, मस्त फॅमिली कपल आहे. इकडे पण आहे, त्यांचं बेबी आहे छोट, पण त्या अंगावर येईल माझ्या भीती वाटते मला थोडीशी. किती छोट आहे ते भाई. हे बघा गाईज किती क्यूट आहे आणि छोटस आहे ते. इकडे बघा गाईज कशी मस्ती चालली यांची, पिल्ल आहेत छोटी छोटी.
आम्ही पण पिल्ले पण मोठी मोठी आहे.
<laughs> काय बोलला?
आम्ही पण पिल्ले पण मोठी मोठी.
सो इथं खाण्यासाठी पण आहे गाईज, शेंगा वगैरे आहेत, कैरी आहे मस्त, काकडी आहे, परत बॉबी आहे, पाणी आहे. आणि मी इथं घेतली एक कैरी, मस्त अशी कैरी एन्जॉय करणार आहे मी. हिमांशूला देणार नाहीये, मी एकटीच खाणार आहे. सो एवढा छान निसर्ग आणि इथे अशी कैरी तुम्ही बघू शकता. सो इकडे असे बसण्यासाठी बाकडे वगैरे टाकलेत आणि छान अशी झाडं, फोटोशूट वगैरे खूप छान पद्धतीने करू शकता तुम्ही. हा बसला इथं कार्टून येत नाहीये, मी एकटीच शूट करतेय. इकडे बाकडे आहेत, इकडे बाकडे आहेत, असं सगळं आहे. वॉशरूम वगैरे इकडे, हे जे समोर दिसते हे वॉशरूम आहे, पे अँड यूज येते, तर ते पण सगळं आहे. आणि इकडे बघा माकडांसाठी लोक किती येडे झालेत, सगळे शूट करतात ते त्यांना. पुढे पण दाखवते अजून काय तुम्हाला, इथून लास्ट पर्यंत जाऊ आपण. हा दिसतोय हा राजमाची किल्ला आहे, जो की लास्ट व्लॉग आपला तिकडचा अपलोड झालेला. इकडनं तो व्ह्यू दिसतो पूर्ण. एवढं छान वातावरण आणि आम्ही तिघे जण होतो. सो आधी घेतलेली कैरी आम्हाला पुरलीच नाही म्हणून परत ते गेले त्या काकांकडे आणि डबल अजून कैरी घेतली. तर छान लागते कैरी अशी खायला मिरची वगैरे टाकून, आणि असं निवांत हिल स्टेशनवरती गार्डनमध्ये वगैरे बसून खाण्याची तर मज्जा वेगळीच आहे. मी स्पेशल गोळा स्टारफूल, स्टारफूल नाही स्टारफळ आणि कैरी वगैरे खाण्यासाठी तिकडे जात असते गार्डनमध्ये.
पाहिजे तिला.
काठीवाला गोळा पाहिजे मला. त्या दिवशी असला खाल्लं दादाच्या दुकानात, मला नाही आवडला असा.
हा चल ठीक आहे. मीठ टाकला? टाकलं मीठ. टाक ना बाबा.
सो गाईज, खंडाळा रोडला, म्हणजे खंडाळा जो हा रोड आहे तिथंच एक हॉन्टेड प्लेस आहे जे की युट्यूबला खूप जास्त व्हायरल होतं, आयशा व्हिला. तर मी तिथे आहे आत्ता. आणि जी हॉन्टेड कार म्हणतात, ऍक्च्युली मला नाही वाटत हे सिरियस असेल, माहित नाही मला, पण ही ती कार आहे. आवाज किती येतोय माहित नाही मला. हे बंद केलं, इकडे असे पत्रे लावलेत, खूप लोक येतात इकडे त्याच्यामुळे. सो ही ती कार आहे आणि आतमध्ये इकडे हे आयशा व्हिला तुम्ही बघू शकता.
अजून एक गोष्ट आहे ह्या विलाची की ह्या विलाच्या बाजूला जे रेस्ट आता तुम्हाला इथं हॉटेल दिसतंय ना, तिथे आधी राहण्यासाठी वगैरे आहे, म्हणजे होतं, परत मोबाईल शॉप वगैरे होतं, खाली दुकान होती. तर ते पण सेम नाही का ॲज it is बंद पडलं आहे. ॲक्च्युली त्याचे तर डोर वगैरे पण ओपन आहे असं म्हणतात लोक. तिथे मी आतमध्ये जाण्याचा काही प्रयत्न नाही केला, पण ते ते पण बंद पडले. तर तिथे पण काहीतरी हॉन्टेड सीन झाला आहे ह्या आयशा विलामुळे असं म्हणणं आहे बऱ्याच लोकांचं. सो किती खरं किती खोटं ते नाही माहिती मला, बट ज्या ज्या स्टोरी मी ऐकल्या त्या आता मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आयशा विलाला आतमध्ये तर जाता आलंच नाही, कारण की खूप जास्त यूट्यूबर लोकं जाऊन आतमध्ये कल्ला करत होते आणि गाडीची तोडफोड वगैरे केलेली, तिथल्या व्हिलामध्ये पण सगळं तोडफोड केलेली. त्यामुळे असं तिथे काय जास्त निगेटिव्हिटी नको पसरायला आणि जास्त आजूबाजूच्या लोकांना त्रास पण नको, त्यामुळे असे पत्रे वगैरे लावलेत. बहुतेक हे प्रशासनाने वगैरेच लावले असतील, असं स्वतःहून तर कोण नाही एवढं तिथे जाऊन हे करणार असं मला वाटतं.
नेगेटिव्ह बोलते ना, स्पिरिट्स बोल सकते हैं या तो नेगेटिव्ह पॉवर बोल सकते हैं, तर तिथे जे जास्त मध्ये कन्झर्व केलं जातं पहिल्यापासून.
हम्म.
तर आता तर नाहीच माहीत आपल्याला एवढं जास्त नाही का, कन्फर्मेशन पण नाही, पण जेवढे आम्ही ऐकले ना लहानपणापासून त्या गोष्टीसाठी ते लय अवघड आहे.
लय जण बोलले मला, लय शिव्या दिला मला.
लय अक्षरशः म्हटलं ना,
आत्ताचं पोरगा सकाळी शिव्या घालत होता मला, हा पण ओरडला आल्याला. <laughs>
उसको मेसेज आला, मैं बोला एक काम कर, तू मेरे को मिल बोला उसको, रात्री घेऊन जातो तुला.
रात्री घेऊन जातो म्हणतो तिथं तुला. <laughs>
मी असं ऐकलं होतं की नाही का आयशा विलामध्ये ती म्हणजे अशी कुठली तरी रिच फॅमिली होती.
ऑलमोस्ट ना आता लिटरली सांगतो, रोल्स रॉयल अशी गाडी आहे ना वर्ल्डमध्ये, लिटरली विचार, अशी गाडी आहे ती तू जरी ब्लॅकमध्ये विकली नाही का, ब्लॅक म्हणजे मग डायरेक्ट तुला लोकल सेल मार्केटमध्ये ते विकू तर शकणार नाही, पण अशी सुनसान गाडी आहे. आणि रोल्स रॉयस असा ब्रँड आहे ना, जेवढी जुनी होती ना तेवढी त्याची कॉस्ट वाढत जाते.
हा पडली वाढते प्राइस. तरी ती गाडी तिथं उभी आहे, म्हणजे कुणी तिला म्युझियम मध्ये पण नाही ठेवलं किंवा काहीच नाही, तिथंच पडली आहे एवढ्या वर्षापासून.
काहीतरी विषय असेल ना त्याचं, काहीतरी कारण असेल ना. म्युझियम मध्ये नाही ठेवलं, काय नाही, कुठं नाही, तिथंच पडली आहे. आता एवढं ना तर अक्षरशः एवढे कॅमेरे शूट, त्यावेळेस तर कॅमेरे पण नव्हते हायवेजला एवढे, त्यावेळेस पण ती गाडी घेऊन जाऊ शकले असते ना.
हा मी मला पण त्यामुळेच वाटतं की असेल, मला बाकीचं नाही, त्या घराबिराचं नाही एवढं काय वाटत, पण त्या गाडीमुळेच वाटतं की असेल काहीतरी.
ते गाडी गेली का नाही आता बघ. असं कन्झप्शन आहे ना राजस्थानमध्ये पण आहे. अं, म्हणजे कसं जा- गाव आहे, नाही आठवण नाही कारण की मी.
सो गाईज, आजचा जो व्हिडिओ आहे तो मी थोडासा लेट पोस्ट करते कारण की आत्ता जो तुम्ही सगळं पाहिलं ना सुरुवातीपासून आतापर्यंत, तर त्याच्यावरती एक मी व्हिडिओ बनवलेला आणि इंस्टाग्रामवरती टाकलेला, तर तुम्ही चेकआउट करू शकता. तो video one point one million cross केला आहे त्यांनी, एवढा व्हायरल गेला तो, कारण की ते तो टॉपिकच तसा होता. पण त्याच्यामध्ये मी जी क्लिप इंस्टाग्रामवरती टाकली आणि तीच क्लिप इथं आधी पण जॉईन केलेली, त्यात मी क्लिअर बोलली आहे की मला एवढं काही माहिती नाही. ॲक्च्युली काय झालं, जेव्हा त्या व्हिलाबद्दल यूट्यूबवरती जास्त व्हायरल होत होतं ना, त्यावेळेला मी एक्सायटेड झालते की आमच्या एरियामध्ये आहे हा विवा हा व्हिला आणि मला कसं माहिती नाही, कारण की माझा जन्म लोणावळ्यातला आहे, मी मोठी लोणावळ्यात झाले आणि मग ह्या सगळ्या गोष्टी असं ऐकायला तर मिळतातच ना आपल्याला, पण मी असं कधीच ऐकलं नव्हतं ह्या बंगल्याबद्दल किंवा घरच्यांनी कधी सांगितलं नसेल, I don't know. तर मी त्याच्यामुळे एक्सायटेड झालते आणि तिथे गेली पाहण्यासाठी. आणि मग मी शुअर नव्हते ना त्या गोष्टींना घेऊन, कारण मी फक्त यूट्यूबवरतीच ऐकलेलं, आमच्या एरियातल्या कोणाकडनंच मी ऐकलं नव्हतं. त्यामुळे मी तसं टाकलं की मी मला माहिती नाही आहे नक्की, पण मी जस्ट फक्त आली आहे बघायला असं. तर ते इंस्टाग्रामवरती काहींनी चांगल्या वेने घेतलं, काहींनी मला काळजीपोटी ओरडले, काहींनी निगेटिव्ह वेने घेतलं, नाव खराब करते हे ते. तर यूट्यूबला खूप सारे क्रिएटर्स आहे, त्यांनी ह्या गोष्टी टाकल्यात, पण तरी पण लोकांनी निगेटिव्ह निगेटिव्ह कमेंट्स केल्या, माझी भांडणं पण झाली बऱ्यापैकी जणांसोबत. तर ठीक आहे, बाहेरच्या लोकांनी टाकलं की लोकांना चांगलं वाटतं आणि आपल्याच एरियातलं जर कोणी काही टाकलं ते पण चांगल्या वेने टाकलं तर ते लोकांना नाही पचत, हे माहिती मला, म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे, आपल्या आजूबाजूचे लोक आपल्याला काही असं व्यवस्थित काही करून देत नाही. सो इग्नोर ती गोष्ट. पण आता मुद्द्यावरती येऊ आपण की त्या आयशा व्हिला, जेव्हा मला ह्या सगळ्या कमेंट आल्या ना, चांगल्या वाईट सगळ्या मिक्स कमेंट, तर मग नंतर ना मग मी विचारायला स्टार्ट केलं आमच्या एरियातलं, मला दिसेल त्याला मी विचारायची, प्रत्येकाला विचारायची. आणि त्यामुळे जॉबला पण लोणावळ्यात असल्यामुळे भरपूर जण लोणावळ्यातल्या कॉन्टॅक्टमध्ये, प्रत्येकाला मी विचारलं. तर त्याच्या मला दोन तीन स्टोऱ्या सांगितल्या. आता मी त्याची स्टोरी तुम्हाला पहिली सांगते. सगळ्यात पहिली की सगळ्यात जास्त जी म्हणतात ना स्टोरी ती हीच आहे की एक ख्रिश्चन फॅमिली होती, त्यांचा तो व्हिला होता, ते खूप श्रीमंत होते त्या टाइमला, त्यांच्याकडे रोल्स रॉयस गाडी होती आणि ते जॉब बिझनेस त्यांचं सगळं चाललेलं, म्हणजे त्या त्यांचा जो बिझनेस वगैरे तो छान सेटल होता, चांगलं चाललेलं. त्यांना असं रिलॅक्स करायला यायचं होतं म्हणून त्यांनी त्यांचं लोणावळ्याचं व्हि म्हणजे व्हिला आहे ना, ती प्रॉपर्टी तिथे खरेदी खरेदी केली वगैरे. आणि ते त्यांची एक फॅमिली होती छोटीशी, नवरा बायकोने एक मुलगी होती त्यांची, असं म्हणतात तिचं नाव आयशा आहे आणि तिच्यावरनं तिच्या नावावरनं त्यांच्या व्हिलाचं नाव त्यांनी आयशा व्हिला दिलेलं. सो असं सगळं होतं. त्यांच्याकडे रोल्स रॉयस गाडी होती जी की तिथे उभी आहे आता हॉन्टेड कार म्हणून, तर ती तिथे होती. आणि असं म्हणतात की तिकडच्या आजूबाजूचे लोक त्यांच्यावरशी बोलत नव्हते कोणी नीट, त्या मुलीला त्यांच्या मुलांमध्ये खेळून देत नव्हते, त्यांना असं एकटं पाडलेलं का तर ते श्रीमंत होते म्हणून. आणि नंतर ना त्यांच्यावरती तिथल्या सगळ्या लोकांनी मिळून अटॅक केला, त्यांना खूप खराब पद्धतीने मारलं, परत त्यांचं घर वगैरे जाळलं असं म्हणतात ते, म्हणजे असे काही जण बोललेत मला. आणि नंतर ना त्या मुलीवरती खूप जणांनी असं रेप वगैरे करून तिला मारून टाकलं, त्या गाडीमध्ये ठेवलेलं. तर तिथे तिचा निगेटिव्ह एनर्जी स्पिरिट वगैरे आहे असं म्हणतात, सगळं तिचा आत्मा वगैरे तिथे आहे. आता ह्या गोष्टी कसं आहे ना, जे मानतं आणि नाही मानतं ना डिपेंड्स आहे आता प्रत्येकावरती. तर माझं कसं आहे ना, म्हणजे मी
मानत नाही असातला भाग नाहीये, पण माझ्या ह्या सगळ्या गोष्टींवरती नाहीये विश्वास. पण कधी कधी असं वाटतं जर आपण देव आहे असं मानतो ना तर निगेटिव्ह एनर्जी पण असू शकते. तर हे पण गोष्ट आहे, पण प्रत्येकाच्या मान्य न मानण्यावरती त्या गोष्टी मॅटर करतात. तर आता मला नाही वाटली तिथं जाताना भीती वगैरे, मला काहीच नाही वाटलं. मी एकटी गेले तिथं आरामात, सगळं व्यवस्थित पाहिलं वगैरे, मला काहीच नाही वाटलं. उलट ते बंद होतं नाही तर मी आतमध्ये पण व्हिजिट मारून येणार होते, म्हणजे बंगल्याच्या आतमध्ये. पण ते खूप लोक ब्लॉगर्स वगैरे जातात ना, त्याच्यामुळे त्यांनी तिथे पत्रे लावलेले. सो आतमध्ये एंटर नाही करता आलं मला, गेटवरूनच मला रिटर्न यावं लागलं. सो हा एक गोष्ट जे मला जास्त इंस्टाग्रामवरती डोकं ज्यांनी फिरवलेलं, ज्यांच्यामुळे मला कमेंट सेक्शन बंद करावं लागला, त्यांच्यासाठी हे उत्तर आहे. सो ही एक पहिली स्टोरी झाली. दुसरी स्टोरी अजून एक सांगितली माझ्या मैत्रिणीने मला की ते लोक श्रीमंत होते खूप, सेम तीच Christian family, same as it is, तीच गाडी, तोच त्यांचा व्हिला होता. पण ते मुंबईत राहायचे आणि ते कुठेतरी फिरायला चालले होते. तर त्यांना जाता जाता म्हणजे त्यांच्या व्हिलावरती स्टे केला त्यांनी, तर त्यांच्याकडं सोनं आणि गाडी वगैरे एवढं सगळं होतं. तर चोरांनी त्यांच्यावरती अटॅक वगैरे केला आणि मग त्यांना जाता नाही आलं पुढे, नाही का, कंटिन्यू नाही करता आला प्रवास. आणि अशी सगळी घटना झाली, ते डेथ वगैरे झाले, त्या मुलीचा रेप झाला आणि ती त्या गाडीमध्ये, त्यामुळे तिची निगेटिव्ह एनर्जी तिथे आहे असं बोलतात. अजून एक स्टोरी म्हणजे असं सांगतात लोक की म्हणजे आहे तिथं, म्हणजे स्टोरीचं अजून नाही माहीत मला काय, पण बोलतात की अजून म्हणजे तिथे म्हणजे जे तिथले प्रॉपर राहणारे आहेत ना खंडाळ्यातले, त्यांच्याशी पण मी बोलणं केलं, तर ते असं बोलले की सुरुवातीला असं व्हायचं की त्या गाडीच्या हेडलाईट्स लागायच्या. परत असं म्हणतात ती गाडी एकदा पोलीस स्टेशनला पण नेलेली, तिकडनं ती रिटर्न आली. असं म्हणजे भरपूर जण वेगवेगळं सांगतात मला, त्यांच्या त्यांना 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 जे जे माहिती येते. काही लोक बोलतात की त्या गाडीच्या हेडलाईट्स लागतात रात्रीच्या अमावस्या पौर्णिमेला रात्री बाराच्या वाजता वगैरे असं. आणि ती गाडी ज्यावेळी हे सगळं झालं आणि त्यावेळी पोलीस स्टेशनला नेलेली, तर ती गाडी डबल आहे तशी तिथं येऊन थांबली. काही बोलतात त्याचे पार्ट्स फुटलेले, आपोआप ते पार्ट्स लागले. आणि आत्ता बोलतात की आत्ता ते दिसत नाही, म्हणजे पहिलं व्हायचं सगळं ह्या गोष्टी होत्या, आत्ता नाहीये. आणि काही जण बोलतात नाही खूप जास्त आहे, म्हणजे निगेटिव्ह एनर्जी आहे, आत्ता पण त्रास होतो. तर त्याच्यातल्या बऱ्याच अशा कमेंट इंस्टाग्रामवरती पण एक जण, म्हणजे खरं की खोट्या मला नाही माहिती, त्यातला एक जण बोलला मी त्या तिथली व्हिडिओ काढलेली माझ्या मोबाईलमध्ये डिलीट झाली. माझा तर विश्वास नाही या सगळ्या गोष्टींवरती, कारण माझ्या मोबाईलमध्ये अजून पण ती व्हिडिओ आहे. So it's okay. आणि अजून एक माझ्या आत्याचा मुलगा आहे, तो पण मला खूप जास्त ओरडला, म्हटला माझा एक मित्र आहे तो पण सेम तुझ्यासारखं तिथे एक्सायटेड होऊन गेला, मला म्हटलं तू कशाला गेली वगैरे नाही का. तो तिथे गेला, तो तिकडनं जाऊन आला, त्याच्यानंतर त्याला पॅरालिसिसचा अटॅक आला आणि त्याला अजूनही ती मुलगी येते आणि त्रास देते. तर माझ्या आत्याचा मुलगा मला ओरडत होता, म्हटलं मी तुला कॉल लावून देईल, त्या मुलाशी बोलणं करून देईल, बघ तू नेक्स्ट टाइम असं काही करू नको. आणि मी तर ह्या प्लॅनमध्ये होते की मला रात्रीचं पण एक दिवस तिकडे व्हिजिटला जायचंय. माझा एक मामा आहे, मी त्याला बोलली पण त्या दिवशी की मला दिवसा पाहिले पण मला नाईटला पण जायचं तिथे बघायला नाही का, तर तो हो पण मला बोलला. तर बघू आता एवढ्या सगळ्या निगेटिव्ह कमेंट्स आल्या तर लोकांचं ऐकणं भाग पडतं. मी सध्या तरी जायच्या प्लॅनमध्ये नाही आहे तिकडे, पण बघू जर त्या साईडवरनं कधी चुकून येत असेल, मी रात्रीची जर मूड झाला जायचं तर मी जाऊ पण शकते. ते तुम्हाला अपकमिंग ब्लॉग्समध्ये कळेल, म्हणजे आता नाही पण कधी ना कधीतरी.
सो असं सगळं आहे. तर हा सगळा सिनारिओ होता. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि जर आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलवरती लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. काही जण फक्त व्लॉग बघतात, सबस्क्राईब नाही करत, तर प्लीज तुमच्या एका सबस्क्राईबची खूप जास्त गरज आहे आणि पैसे पण नाही लागत. सो एक आशीर्वाद रूपी तुम्ही मला सबस्क्राईब करू शकता आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलवरती कनेक्ट राहू शकता तुम्ही. मला माहिती आहे मी व्लॉग डेली नाही टाकते, पण डेली लाईफ एवढं काही खास नाही आहे. जॉब घर जॉब घर हे काय दाखवणार ना रोज. त्यामुळे जसं पण मी बाहेर पडते तर जे पण मजा मस्ती असेल ते मी शूट करते, तुमच्यासोबत शेअर करते. सो इंस्टाग्रामवरती पण आता आपले लवकरच टेन के कंप्लीट होतील. बऱ्यापैकी छान ग्रो करतोय चॅनल, तिकडे तुम्ही फॉलो करू शकता. कोमल येवले झिरो दोन झिरो दोन I D आहे, फुल नेम कोमल येवले पाटील असं आहे आपल्या आय डीचं. सो असेच हसत राहा आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Till then bye, take care and keep smile, हसत राहा. सो माझं अजून एक थोडंसं बोलायचं राहून गेलं मगाच्या क्लिपमध्ये, मी विसरले. सॉरी, मी व्लॉग एंड करून परत व्हिडिओ थोडासा वाढवतीये, त्यासाठी पहिली माफी मागते. तर माझं अजून एक की निगेटिव्ह एनर्जीवरती तर माझा विश्वास नाही आहे, पण मला काय वाटतं ना की रोल्स रॉयस गाडी अशी आहे ना की माझ्या मित्राची एक क्लिप टाकली आहे मी, तो समोर येत नव्हता, तो बोलला नाही ह्या गोष्टी मी क्लिअर समोर येऊन नाही बोलू शकत म्हटलं, निगेटिव्ह गोष्टी नाही का. तर त्या मी मोबाईल उलटा केला, व्हिडिओ चालू केली आणि त्याला म्हटलं तू बोल आता, मी तुला घेत नाही. तर ती पण क्लिप. तर रोल्स रॉयस गाडी अशी आहे की ती जेवढी जुनी होईल तिची तेवढी प्राईज वाढते. राहिला प्रश्न, काही लोक म्हणतात की ती प्रॉपर्टी असं म्हणजे सरकार जमा वगैरे आहे, तर मग मला एक कळतं की जर सरकार जमा आहे तर मग ती गाडी तिथे अजून का उभी आहे? तर एवढं वर्ष झालं त्या सीनला, मग ती गाडी एक तर सेल केली पाहिजे होती. बरं ठीक आहे, सेल पण जर नसेल करायची तरी म्युझियमला वगैरे ठेवू शकलो असतो, कारण की ती एवढी प्रीमियम कार आहे, लोक तरसतात ती गाडी पाहण्यासाठी सुद्धा, ती अशी एक फोटो घेण्यासाठी सुद्धा. आता पण ती गाडी एवढी सडलेल्या अवस्थेत आहे, पण तरी लोक तिथे जातात बघायला, खास ती कार बघून. जर कोणी सांगितलं असतं ना फक्त भूताचा बंगला आहे, कोणीच गेलं नसतं, पण ती कार आहे, फक्त त्या कारचं नाव ऐकून लोक तिकडे जातात. मग मला हाच क्वेश्चन पडला की जर निगेटिव्ह एनर्जी नाही आहे तर मग ती कार अजून तिथे उभी काय? त्याच्यामुळे माझं थोडंसं असं मला पण वाटतं मनामध्ये की मी मान्य केलं पाहिजे तिथे कदाचित काहीतरी असू शकतं. उगीच एवढी महागडी गाडी अशी सडत कोण ठेवणार नाही ना तिकडे. आणि प्लस माझा मित्र म्हटला तसं सेम की आत्ता कॅमेरे वगैरे बसलेत आणि ती गाडी वर्षानुवर्ष खूप वर्षांपासून तिथेच पडलेली. तर मग विचार करा, त्यावेळी तर रोडला कॅमेरे पण नव्हते, पोलीस प्रोटेक्शन पण नव्हतं एवढं, आरामात ती गाडी कोणी पण गायब करू शकलं असतं, पण नाही पॉसिबल झालं, कारण की सिरियसमध्ये काहीतरी असू शकतं ना तिथे. सो हाच एक छोटीशी क्लिप मला ॲड करायची होती. Thank you तुमचा वेळ दिल्याबद्दल, धन्यवाद.